या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपल्यासोबत आहेत राज्यमंत्री पंकजी भोयर सर. सर, काय सांगू शकाल? आपण राज्यमंत्री झाल्या सर, काय सांगू शकाल सर?
आता याच्यानंतर जी काही जबाबदारी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडून देण्यात येईल, निश्चितपणे हा राज्यातल्या गोरगरीब जनतेची सेवा करण्याची संधी दिलेली आहे आणि आपण ती पूर्ण करू.
सर, युवकांना मोठा आपल्या प्रमाणात खूप मोठ्या अपेक्षा आहे सर, आणि आपण आज राज्यमंत्री झाले आहेत, आपला 15 वर्षाचा प्रवास सर, आणि युवकांसाठी काय काय संकल्पना आहे?
युवकांकरता जो स्किल डेव्हलपमेंटचा प्रोग्राम आदरणीय नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण देशात राबविलेला आहे आणि तोच कार्यक्रम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी राज्यामध्ये राबविला आहे, तो अतिशय चांगल्या पद्धतीनं अजून चांगल्यात चांगला राबविण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत.
सर, शेतकऱ्यांच्या संत्र्याला भाव नाही, शेतकऱ्यांच्या खूप मोठ्या समस्या आहेत, तर याबद्दल काय चर्चा कराल सर?
शेतकऱ्यांच्या समस्येचं निवारण करण्याचा प्रयत्न जेवढा भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या सरकारच्या काळात झाला, याच्या आधी एवढी कधीही मदत शेतकऱ्यांना झालेली नव्हती. परंतु अजूनही आपला शेतकरी पूर्णपणे यातून निघालेला नाही. निश्चित यापणे चांगलं लवकरात लवकर चांगला तोडगा काढून ह्या बळीराजाचं जीवन कसं चांगल्यात चांगलं सुखमय करता येईल याचा प्रयत्न या सरकारकडून करण्यात येईल.
सर, 7 दिवसाचं अधिवेशन आहे सर, या अधिवेशन सर विदर्भातून खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. नेमकं इथं तोडगा काही निघाला नाही असं वाटत नाही, काय काय सांगू शकेल?
नाही नाही, तोडगा निघालेला आहे, याच्यानंतरही निघणार. समस्या काही ह्या एक दिवसाच्या नसतात, त्या दिवसेंदिवस समस्या नवीन नवीन समस्या समोर येत असतात आणि सरकार त्याचं निवारण करत असतं.
आज नागपूर येथे हिवाळी अधिवेशनासंदर्भात आज आपल्यासोबत राज्यमंत्री पंकजी भोयर आपल्यासोबत होते. त्यांनी बोलून दाखवलं की शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्यावर सुद्धा चर्चा होत आहेत. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीसह प्रवीण सारखं, Chudamani news portal.